हे बघा, आजपर्यंतच्या अनुभवातून आणि अतिशय जबाबदारीने सांगतोय की डायबिटीस आणि वजन कमी करणं हे केवळ एका व्यक्तीचा आजार नाही आहे, तर हा एक आजार कौटुंबिक आजार आहे. त्याचं कारण असं आहे की जीवनशैली किंवा सवयी ह्या फक्त त्या व्यक्तीपुरत्या मर्यादित नसतात, तर त्या सवयी सगळं कुटुंब पाळत असतं. बघा, उदाहरण जर द्यायचं झालं ना, तर समजा आम्ही एखाद्या पेशंटला सांगितलं की बाबा रे चहा बिस्किटं तू घेऊ नको, परंतु समजा त्याच्या घरामध्ये जर रोज दोन वेळा चहा बिस्किटं जर घेतले जात असतील तर तो व्यक्ती तरी किती दिवस पाळणार आहे? होय, तो पाळू शकणार नाही. म्हणूनच आम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट देतो त्यावेळेस संपूर्ण कुटुंबाला तिथं बोलवतो. आता याचं जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलो तर आपण म्हणतो की डायबिटीस, ब्लड प्रेशर, वाढलेलं वजन, cholesterol, P C O D हे सगळे आजार वेगवेगळे असतात आपण असं मानतो, परंतु हे आजार वेगवेगळे नसून इन्शुलिन रेझिस्टन्सच्या मुळाशी असलेल्या एका झाडाच्या ह्या फांद्या आहेत. त्यामुळं यासाठी वेगवेगळं डाएट नाही आहे, कन्सेप्ट सगळ्यांनाच सारखाच उपयोगी पडतो. म्हणूनच एक गोष्ट लक्षात ठेवायची की डायबिटीससाठी वेगळं डाएट किंवा वजन कमी करण्यासाठी वेगळं डाएट, थायरॉईडसाठी वेगळं डाएट असं काही नसतं. हे फक्त एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी असते. खरी गोष्ट अशी आहे की जर आपल्याला वजन कमी करायचं असेल, डायबिटीस कमी करायचं असेल तर घरातल्या सगळ्या लोकांनी एकत्रितपणे योग्य आहार, योग्य व्यायाम आणि सगळ्या ह्या योग्य सवयी स्वीकारल्या पाहिजेत, तरच हा परिणाम दीर्घकाळ टिकतो. डायबिटीसवर जर विजय मिळवायचा असेल, वजन कमी करायचं असेल तर तो जो काही प्रवास असतो तो तो संपूर्ण कुटुंबाचाच प्रवास असावा लागतो. धन्यवाद.